नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आपण आता आलो आहे भुवनेश्वर एअरपोर्टला. तर आता आपली इथे दहाची फ्लाईट आहे. आपली फ्लाईट पहिलं जाणार आहे भुवनेश्वरवरनं हैदराबाद, हैदराबादवरनं मुंबईला. तर बघूया आता या ब्लॉगमध्ये काय काय होतं आहे ते. व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला, तर आपण आता एअरपोर्टच्या आतमध्ये एंटर केलेला आहे आणि आता आपण गेट पास दाखवून आतमध्ये जात आहोत. तर आपण आता भुवनेश्वर एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत आणि आता आपण आपलं तिकीट दाखवून आतमध्ये जात आहोत. तर आपण आता भुवनेश्वर एअरपोर्टच्या आतमध्ये आलेलो आहोत. बघू शकता Bhubaneswar airport. आणि आता आपण समोर आपला सामान एअरपोर्टला देणार आहे विमानामध्ये ठेवण्यासाठी. तर आपण आता लाईनीसाठी लाईनीला उभा आहे. तर आपला आता लगेज जात आहे, बघू शकताय. तिकीट व्हेरिफिकेशन झालेलं आहे आपलं आणि आता आपलं सामान विमानामध्ये जात आहे लगेजमध्ये. तर आपले बॅग गेलेले आहे.
तर आपण आता आपलं विमान पकडण्यासाठी पहिलं आपल्याला तिकीट दाखवून आतमध्ये एंट्री करावी लागेल. तर आपल्याला आपण जाऊन आपल्या तिकीट दाखवून आपण एअरपोर्टच्या आतमध्ये इन-, आता आपण एअरपोर्टच्या आतमध्येच आहे, पण मेन एंट्री करावी लागेल आपल्याला आता. बघू शकता Bhubaneswar airport. तर आता आपण आपलं तिकीट व्हेरिफिकेशन करून आतमध्ये एंट्री करत आहोत. आता आपण इथून इथून आपल्याला मेन एंट्री मिळणार आहे एअरपोर्टच्या आतमध्ये. तर बघू शकताय आपण आपलं तिकीट दाखवलेलं आहे आणि आपण आता एअरपोर्टच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे. बघू शकता आतमध्ये असं दिसतंय Bhubaneswar airport. तर इथे आपण आता आपलं काय मोबाईल वगैरे इथे आता आपण जमा करून आतमध्ये जाणार आहे. बघू शकताय डब्बे इथे डब्बे ठेवलेले आहेत. त्या डब्यामध्ये तुम्ही आपलं वॉलेट, पर्स, मोबाईल वगैरे काय असेल, गॅजेट वगैरे तुमचे काय असेल तर ते व्हेरिफिकेशन करावं लागतं आहे. तर ते आपण केलेलं आहे आणि आपण आता आतमध्ये आलेलो आहोत.
Good evening, may I have your kind attention, please?
बघू शकताय भरपूर गर्दी आहे.
We regret to inform the delay of Air India Express flight I X one zero two five to Mumbai.
बऱ्याच ठिकाणी इथून विमानं उडत असतात.
This delay is due to late arrival incoming flight. The estimate time of departure is
तर लोक विमानातून प्रवास करण्यासाठी आलेले आहेत. हा आपला पहिलाच प्रवास आहे विमानाचा.
four zero. नमस्कार, कृपया ध्यान दें, हमें सूचित करते हुए कहते हैं कि मुंबई जाने वाली एयर इंडिया एक्सप्रेस
बघूया कसं काय वाटतंय विमानाचा प्रवास.
एक शून्य दो पाँच अब देरी से जाएगी। इस देरी का कारण विमान का लेट से आना है। प्रस्थान का अनुमानित समय दो एक
आपल्या विमानाचा टाय टाय टायमिंगचा अजून वेळ आहे.
देरी के लिए हम क्षमा चाहते हैं।
तर आपण आता इथे फिरून घेऊया.
ये देरी
तर बघू शकता इथे तुम्ही शॉपिंग करू शकताय. खाण्यापिण्याची पूर्ण सोय आहे, पण खूप इथे वस्तू महाग आहेत. तर मी सजेस्ट करेन तुम्हाला जर बजेट जास्त करायचं नसेल तर तुम्ही बाहेरच कुठून तरी खाऊन या. आपण आता वरच्या दिशेने जात आहोत.
बॅगिंग चार्जर चालेल ना?
आतमध्ये एअरपोर्टच्या आतमध्ये खूप सर्व गोष्टी महाग आहेत. जेवणापासून ते शॉपिंगपासून सर्व गोष्टी महाग आहेत.
one zero two four Two five to Mumbai. Thank you.
तर आपल्या आपण काउंटरच्या दिशेने जात आहोत, जिथून आपल्या विमान पकडण्यासाठी एंट्री मिळणार आहे तिथे जात आहोत.
आ चुकी है. धन्यवाद.
लेन लेटान करा. काय
चांगलं.
बघू शकता लोक वेटिंगसाठी बसलेले आहेत, कारण एअरपोर्टला तुम्हाला दीड तास अगोदर यावं लागतं आहे. अरे कसं वलेन मी काय येडाव का तिला वलाला? तिला then उरवून तट काय गेले. तर आपण आता पूर्ण एअरपोर्ट फिरून घेऊया. रात्रीची वेळ आहे, दहा वीसची आपली फ्लाईट आहे भुवनेश्वर ते हैदराबाद. आणि बघू शकताय फायनल चे चेकिंग चालू आहे आणि आपण आता रनवेवर जात आहोत. बघू शकताय बस आपली लागलेली आहे विमानात बसण्यासाठी नेण्यासाठी. एक बस आधी गेलेली आहे आणि ही दुसरी बस आहे आपली. आपण आता बसमध्ये आलेलो आहोत. बघू शकताय भरपूर गर्दी आहे.
जेवण ते पण पाहिलं बघ.
एका विमानामध्ये टोटल दोनशे पन्नास यात्री सफर करू करू शकतात. बघू शकताय समोर आपलं विमान उभं आहे. तर आपण आता विमानाच्या दिशेने जात आहोत. तर बघू शकताय भरपूर विमान उभे आहेत.
काय माहिती, बघू नका काय तिकडे ठेवायला लागेल का?
तर फायनली आपलं विमान समोर उभं आहे. बघू शकताय आपल्या अगोदरची पण बस इथे येऊन उभी आहे.
काय माहिती, बघू ना आता काय.
तर आता आपण विमानाच्या दिशेने जात आहोत. आपल्या आधी एक बस आलेली आहे माणसं घेऊन, ही आपली दुसरी बस आहे.
ही बस गेली ना.
दोन्ही बसमध्ये सर्व पॅसेंजर आलेले आहेत. तर आपण आता विमानात जात आहोत. बघू शकताय Indigo airlines. Final ticket check झाल्यानंतर आपण आता विमानामध्ये जात आहोत.
बघूया आता पहिला अनुभव आपला कसा येतोय विमान प्रवासाचा. तर आता आपण विमानामध्ये जात आहोत, बघू शकताय. आणि आता आपण विमानात आलेलो आहोत. तर विमानात आता सीट्स चेक करायचं काम चालू आहे. प्रत्येकजण आपापल्या सीट बघून सीटवर बसण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघू शकताय आपलं विमान टेकऑफसाठी सज्ज झालेलं आहे. रनवेवर विमानाने चालायला सुरुवात केलेली आहे. तर थोड्याच वेळात आपलं विमान भुवनेश्वर एअरपोर्टवरनं टेकऑफ करणार आहे. रनवेवर विमानाने रनिंग घेतलेली आहे आणि बघू शकताय विमानाने टेकऑफ घेतलेला आहे. भुवनेश्वर एअरपोर्टवरनं आपल्या विमानाने टेकऑफ घेतलेला आहे. बघू शकताय आपलं विमान आता आकाशाच्या दिशेने जात आहे. आणि ही आहे भुवनेश्वर सिटी, बघू शकताय. आपण भुवनेश्वर एअरपोर्टवरनं विमानातून प्रवास आपला सुरू झालेला आहे हैदराबादच्या दिशेने. बघू शकताय भुवनेश्वर सिटी भरपूर मोठी सिटी आहे भुवनेश्वर. फायनली मित्रांनो आपलं विमान टेकऑफ झालेलं आहे. पहिलाच अनुभव आपला विमानाचा. तर आपल्या हैदराबाद टू आपलं भुवनेश्वर टू हैदराबाद एक तास वीस मिनिटाचा टायमिंग आहे. बघू शकता आपलं विमान आकाशामध्ये जात आहे. तर आपण आता तर फायनली मित्रांनो एक तास वीस मिनिटाचा प्रवास केल्यानंतर आपण आता हैदराबाद एअरपोर्टला आलेलो आहोत. बघू शकता हैद हैदराबाद सिटी. तर आपण आता हैदराबाद एअरपोर्टच्या दिशेने जात आहोत. आपण आता हैदराबादमध्ये आहोत.
घर लागलं.
तर रात्रीचा एक वाजलेला आहे आणि बघू शकताय हैदराबाद सिटीचा रात्रीचा व्ह्यू,
सिग्नल
विमानातून टिपलेला व्ह्यू.
सिग्नल उतरला अरे अर्ध्या गाडी.
छान प्रवास झाला आणि थोड्याच वेळात आपलं विमान आता लँडिंग करणार आहे. लँडिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हळूहळू विमान हैदराबाद एअरपोर्टच्या दिशेने जात आहे. बघू शकताय, आपण आता हळूहळू खालच्या दिशेने येत आहोत आणि थोड्याच वेळात आपलं विमान हैदराबाद एअरपोर्टवर लँड होणार आहे.
रात्रीचे
बघू शकताय वरनं हैदराबाद सिटी खूप छान सिटी आहे. तर आपण आता रनवेवर आता आपलं विमान उतरत आहे हैदराबादच्या.
हा, आता लँडिंग जायला बघ. शूटिंग आहे मस्त.
आणि बघू शकताय रनवेवर आपलं विमान सुखरूप उतरलेलं आहे. आपलं सुखरूप लँडिंग झालेले आहे हैदराबाद एअरपोर्टवर.
हो.
तर फायनली आपण रात्रीचे एक वाजता हैदराबाद एअरपोर्टला पोहोचलेलो आहे. आपले सुखरूप लँडिंग झालेले आहे हैदराबाद एअरपोर्टवर. खूप छान प्रवास झाला भुवनेश्वर ते हैदराबाद. तर आपण आता एअरपोर्टवर पोहोचलेलो आहोत हैदराबाद.
पटवारा पहिला अंदर घेवायला गेले नाही
हैदराबाद इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे.
आपल्या होटल
बघू शकताय आपलं विमान रनवेवर चालत आहे हैदराबाद एअरपोर्टच्या. खूप छान प्रवास झाला भुवनेश्वर ते हैदराबाद. तर थोड्याच वेळात आपलं विमान एअरपोर्टला थांबणार आहे. रात्रीची वेळ आहे, रात्रीचा एक वाजलेला आहे आणि आपलं विमान हैदराबाद एअरपोर्टला लँड झालेलं आहे.
इंडोनेशिया इंडोनेशिया जाऊ.
खूप मजा आली. हळूहळू आपलं विमान
रिकव्हरी
एअरपोर्टच्या रनवेवर थांबलेलं आहे.
सगळे मित्रांनो जेवून घ्या पाहिजे असं सांगितलं.
कृपया ध्यान दीजिए, हम हैदराबाद पर पहुंच गए हैं। धन्यवाद। May I have attention please, over at Hyderabad. Thank you.
खूप मोठं एअरपोर्ट आहे हैदराबाद.
देवाला त्याला का तो
बघू शकताय हैदराबाद सिटी.
हा.
तर फायनली आपलं विमान एअरपोर्टला पोहोचलेलं आहे
आई ना
आणि विमान उतरल्या थांबल्यानंतर आपण मग एअरपोर्टला उतरणार आहे.
बस. दिवस आहे.
बघू शकताय Hyderabad airport.
सगळं.
आणि फायनली आपलं विमान एअरपोर्टला थोड्याच वेळात थांबणार आहे. आता विमान रनवेवर चालत आहे.
हे कसं डायरेक्ट लागला काय डायरेक्ट बघ ना.
बघू शकता भरपूर विमान उभे आहेत.
चालत नाही. हा, हे चालत नाही.
Passengers kindly remain seated. Cabin crew disarm all slides, please. Thank you.
ती का बोलते बघ पहिला.
बघू शकताय विमान आता थोड्याच वेळात आपल्या योग्य त्या जागेवर जाऊन थांबणार आहे.
काय बोलली ती?
तर फायनली आपलं विमान थांबलेलं आहे आणि आपण आता विमानामधून उतरत आहोत. फायनली आपला प्रवास झालेला आहे भुवनेश्वर ते हैदराबाद. आणि समोर बघू शकताय आपली बस आपल्याला नेण्यासाठी आलेली आहे. या बसने आपण एअरपोर्टला जाणार, एअरपोर्टच्या बाहेर जाणार आहे. तर मित्रांनो, आपण आता भुवनेश्वरवरनं हैदराबादला या प्लेनने आलेलो आहोत.